नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आनंद सर तुम्हा सर्वांच्या या लाईव्ह क्लासमध्ये स्वागत करतो. आज आपण विसंगत पदवरती चॅप्टर घेणार आहोत. बघा, कोणतीही परीक्षा असो, तुम्हाला या प्रश्नावरती किंवा या चॅप्टरवरती शंभर टक्के प्रश्न तुम्हाला विचारला जातो. आता सर्व प्रश्न आपण ट्रिकनुसार पाहणार आहोत. तुमच्यापाशी वही आणि पेन असणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून माझ्यासोबत तुम्ही सुद्धा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. बघा, सर्व प्रश्न आपण ट्रिकनुसार घेणार आहोत. काही अडचण येत असेल तर कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आपल्या चॅनलला नक्कीच ला, डेली लाईव्ह क्लास करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. फेसबुकवरती आपले चॅनल आहे anant sir math या नावाने, तिथे सुद्धा तिथे सुद्धा जाऊन तुम्ही आपल्या फेसबुक चॅनलवरती फेसबुक चॅनलला सबस्क्राईब सब फॉलो करू देखील शकता. तर बघा, वेळ न वाया घालवता आज आपण पाहणार आहोत विसंगत पद, ते ही ट्रिकनुसार. तर पहिलाच प्रश्न मी घेतोय तुमच्या पुढे चार हजार एकशे चौसष्ट. बघा, इथे दिले तुम्हाला चार हजार एकशे चौसष्ट. आता या प्रश्नाला सोडवायचं कसं, एकदम सुपर आणि जबरदस्त ट्रिक सांगतो. तर बघा, चार ने चारला गुणून घ्या, चार गुणवले चार केलं तुम्ही तर तुम्हाला उत्तर इथे सोळा भेटते, राईट. म्हणजे पहिल्या संख्येने पहिली संख्या आणि शेवटच्या संख्येचा जर आपण गुणाकार केला तर आपल्याला मधली संख्या भेटते, उत्तर येते तुमचं सोळा. तसंच आपल्याला चार आणि सहाचा देखील करून बघायचं आहे. बघा, इथे चार हजार दोनशे शहाऐंशी दिले आहे. चार आणि सहाचा जर गुणाकार केला तर आपल्याला अठ्ठावीस ही संख्या मिळत नाही, तर आपल्याला शंभर टक्के आपलं उत्तर भेटणार आहे चार हजार दोनशे शहाऐंशी. कारण की चार गुणिले सहा केलं तर चार सकून चोवीस येत आहे, दिलंय किती अठ्ठावीस. तसंच आपण बघूया बहात्तर चौऱ्याऐंशीच, इथे बहात्तर आणि चौऱ्याऐंशी. आता या दोघांचा गुणाकार जर आपण केला, सात गुणवले चार म्हणजे पहिली संख्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार सात चौक अठ्ठावीस, मधली संख्या आली, राईट. पुढे एकतीस चोवीस घ्या, एकतीस आणि चोवीस. आता पहिली संख्या आणि शेवटच्या संख्येचा गुणाकार ही मधली संख्या असते तीन चौक बारा. काही अडचण असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तुम्ही खाली कमेंट देखील करू शकता. या पद्धतीचे तुम्हाला प्रश्न परीक्षेत विचारले जातात. विसंगत पद त्यालाच आपण चुकीचे पद देखील म्हणतो. हा, हे तीन तीन पर्याय सेम असतात, सारखे असतात आणि एक पर्याय वेगळा असतो, त्याला आपण चुकीचे किंवा विसंगत पद देखील म्हणतो, त्याला रॉंग टर्म देखील म्हणतात. पुढे आपल्याला चोवीस सत्तावन्न छप्पन अठ्याहत्तर साठ ब्याऐंशी आणि त्र्याहत्तर पंच्याण्णव दिले. आता सिंपल आणि साधे ट्रिक सांगतो. बघा, इथे तुम्हाला चोवीस आणि सत्तावन्न दिले, राईट. चोवीस आणि सत्तावन्न, बघा डायरेक्टली लिहितो मी इथं चोवीस आणि सत्तावन्न. आता एक सुंदर ट्रिक आहे आपल्याकडे. तर बघा मला सांगा दोन मिळ दोन मध्ये किती मिळवल्यानंतर पाच होईल हो? दोन मध्ये तीन मिळवल्यानंतर पाच होईल, राईट. दोन मध्ये ह्या पहिल्या संख्या म्हणजे दोन आहे, दोन मध्ये किती मिळवल्यानंतर ही पाच होतील तर तीन. तसंच चार मध्ये किती मिळवल्यानंतर सात होईल तर अधिकचे तीन, मग चार मध्ये तीन मिळवले सात झाले. तसंच बघा बरं छप्पन्न अठ्याहत्तर घ्या, छप्पन्न अठ्याहत्तर. आता पाच मध्ये किती मिळवल्यानंतर सात होईल? तीन नाही तर दोन, तीन नाही तर दोन. मग पाच मध्ये दोन मिळवले सात आले, सहा मध्ये दोन मिळवला मिळवले आठ आले. तसंच साठ ब्याऐंशी घ्या, साठ ब्याऐंशी. आता सहा मध्ये दोन मिळवल्यानंतर आठ आले आणि झिरो मध्ये दोन मिळवल्यानंतर दोन आले, राईट. सहा मध्ये दोन मिळवले आठ आले, झिरो मध्ये दोन मिळवले दोन आले. तसंच त्र्याहत्तर पंच्याण्णव घ्या, त्र्याहत्तर आणि पंच्याण्णव. आता सात मध्ये किती मिळवायचे? दोन मिळवायचे. सात मध्ये दोन मिळवले नऊ आले आणि तीन मध्ये दोन मिळवल्या पाच आले, राईट. या पद्धतीने म्हणजे आपल्याला एक दोन आणि तीन तीन पर्याय सारखे आले, पर्याय क्रमांक एक हा वेगळा आला म्हणून तुमचं उत्तर येणार आहे विसंगत पद असणारे पर्याय क्रमांक एक. या पद्धतीने आपल्याला हा प्रश्न सोडवायचा होता. काही अडचण येत असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला नेमकं अडचण काय येत आहे, आपण त्याच्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवून तुमच्यापर्यंत पोहोचू. तर पुढला प्रश्न आपल्याला तीन नंबरचा दिला बघा, एकदम सोपी आणि एकदम जबरदस्त अशी ट्रिक सांगणार आहे. चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. इथे बघा सोळा छेदस्थानी एकशे छत्तीस दिले, राईट. मला माहिती आहे एकचा वर्ग किती असतो रे? एकचा वर्ग असतो बघा एकच, एकचा वर्ग एकच. तसंच सहाचा वर्ग करा बरं, सहाचा वर्ग किती? छत्तीस आणि एकचा वर्ग हा एकच, राईट. मी काय केलं, एकचा वर्ग एक केला, सहाचा वर्ग छत्तीस. त्याच पद्धतीने दुसरा पर्याय घ्या, तेवीस छेदस्थानी एकोणपन्नास. आता इथे दोनचा वर्ग करा, कितीचा? दोनचा वर्ग, दोनचा वर्ग चार आणि इथे तीनचा वर्ग करा, तीनचा वर्ग नऊ. म्हणजे ह्या दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ, एकचा वर्ग एक, सहाचा वर्ग छत्तीस या पद्धतीने. आता पुढल्या पर्यायाकडे वळू आपण. पुढला पर्याय काय दिला आपल्याला? एकोणीस दोनशे एक्क्याऐंशी. आता एकोणीस छेदस्थानी दोनशे एक्क्याऐंशी. आता मला माहिती आहे एकचा वर्ग किती असतो रे? एकचा वर्ग असतो एकच, पण इथं दिलाय किती? दोन, म्हणून विसंगत पद तुमचा असणार आहे पर्याय क्रमांक तीन, राईट. पुन्हा हा नऊचा वर्ग एक्क्याऐंशी आहे पण एकचा वर्ग एक येतो, दोन नाही, म्हणून हे विसंगत पद असणार आहे. पुढे अठ्ठावीस छेदस्थानी चारशे चौसष्ट दिले, राईट. अठ्ठावीस छेदस्थानी चारशे चौसष्ट. आता इथे दोनचा वर्ग करा, दोनचा वर्ग किती? चार. तसंच आठचा वर्ग करा बरं, आठचा वर्ग चौसष्ट या पद्धतीने. म्हणजे तीन पर्याय सारखे येतात, एक पर्याय वेगळा आला, तो पर्याय आहे आपला पर्याय क्रमांक तीन नंबरचा एकोणीस छेदस्थानी दोनशे एक्क्याऐंशी. तसंच आपण बघूया चार नंबरचा पर्याय आपल्याला काय दिलाय, राईट. चार नंबरचा पर्याय दोन हजार तीन सॉरी चार नंबरचा क्वेश्चन दोन हजार तीनशे एकवीस, सहा हजार एकशे एकवीस, तीन हजार एकशे एक्केचाळीस आणि दोन हजार सहाशे एकवीस, राईट. आता बरेच जण काय करतील, इथे एकवीस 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 आले, तीन पर्याय सेम दिसायला लागले, शेवटी एकवीस आणि इथंच एकवीस चाळीस आहे. तसं बघू आपण येते का, नाही आलं तर आपली दुसरी ट्रिक आहे. बघा आता दोन तीन दोन एक आहे, ह्यांचा गुणाकार करून घ्या, दोन तीन दोन एक, राईट. मी काय केला, पर्यायामधील संख्यांचा गुणाकार केला. बेत्रिक सहा, साई दोन बारा, बारा एक बारा, मला इथे किती भेटले हो, बारा भेटले, राईट. आता पुढे मी काय करणार आहे, सहा एक दोन एक चा आता परत गुणाकार करणार. मग सहा गुणवले एक गुणवले दोन गुणवले एक, मग किती सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, परत किती आले पर्याय आपला बारा आले. पुढं तीन एक चार एक, तीन गुणवले एक गुणवले चार गुणवले एक बरोबर तीन एक तीन, तीन चौक बारा. मग शंभर टक्के आपला वेगळा पर्याय काय येणार, विसंगत पद पर्याय क्रमांक चार, कारण की तीन ऑप्शन आपले सारखे आले. तर आता दोन गुणवले सहा गुणवले दोन गुणवले एक बरोबर बेसकून बारा, बारा दोन्ही चोवीस, राईट. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असणार विसंगत पद. पुढे या प्रश्न क्रमांक पाच कडे. बाळांनो व्हिडिओ आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की आपण डेली आपल्या चॅनलवरती बुद्धिमत्ता गणित याचे लाईव्ह क्लास रेकॉर्ड व्हिडिओ मी पाठवत असतो, ते तुम्ही पाहून चांगल्या पद्धतीने अभ्यास करू शकता. काय अडचण येत असेल तर इथं आपण डिस्कशन करू शकतो लाईव्ह क्लासवर, नो प्रॉब्लेम. ओके बघा पुढे तेरा पासष्ट सत्तावन्न तेरा अठ्ठ्याण्णव पासष्ट त्रेचाळीस एकवीस. आता हा या प्रश्नाला खूप सुंदर अशी ट्रिक आहे बघा. इथे तेरा पासष्ट तुम्हाला दिल्या, तेरा पासष्ट इथे काय करायचं आपल्याला माहिती का, अं, एक आणि पाच ची बेरीज करायची. आता एक अधिक पाच केलं तर किती भेटणार आहे मला, सहा भेटणार आहे. एक अधिक पाच केलं तर सहा, कॉमा तीन अधिक मी सहा केलं ह्यांची बेरीज तीन सहा तीन नऊ आले, राईट. पुढे सत्तावन्न घ्या बरं, सत्तावन्न आणि तेरा. आता सत्तावन्न आणि तेरा मध्ये पाच आणि तीन ची बेरीज करायची. पाच आणि तीन किती, आठ. पाच आणि तीन ची बेरीज आठ, कॉमा सात आणि एक ची बेरीज बघा आठच, सात आणि एक आठच. तसं अठ्ठ्याण्णव पासष्ट घ्या बरं, अठ्ठ्याण्णव पासष्ट यांची सुद्धा बेरीज करू आपण. नऊ आणि पाच ची बेरीज करा, नऊ पाच किती चौदा. पुढे आठ आणि सहा ची बेरीज करा, ती पण आली चौदाच, राईट. किती आली बेरीज चौदा. म्हणजे बाहेरील संख्या, हा म्हणजे पहिली संख्या आणि शेवटच्या संख्यांची बेरीज ती मधल्या दोन संख्यां पर्यायातील संख्यांची बेरीज एवढी येते. म्हणजे ही बाहेर पहिली संख्या शेवटची संख्या किती आली, त्यांची बेरीज चौदा आली. तसंच मधल्या दोन संख्यांची बेरीज पण किती येणार आहे चौदा, म्हणजे सेम सेम बेरीज येते. इथं आठ आठ चौदा चौदा. आता ह्याची बघू तशी येते का, त्रेचाळीस आणि एकवीस ची त्रेचाळीस एकवीस. आता मी चार आणि एक ची बेरीज करतो, चार आणि एक पाच आणि तीन अधिक दोन ची पण बेरीज करतो, तीन आणि दोन पाच, राईट. हा पर्याय क्रमांक आपला एक येणार उत्तर, पर्याय क्रमांक एक काय असणार आहे आपलं विसंगत पद, राईट. या ट्रिकनुसार या पद्धतीने तुम्ही सर्व प्रश्न सोडवा, नक्कीच तुम्हाला तुमच्या परीक्षेत यश मिळणार आहे. काही अडचण येत असेल तर तुम्ही मला सांगू शकता. आज आपण पाच प्रश्न घेतले, डेली आपण पाच दहा पंधरा असे प्रश्न घेतो, जेणेकरून तुम्हालाही लोड होणार नाही आणि तुम्हालाही चांगल्या पद्धतीने सर्व प्रश्न समजतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच एकदा लाईक करून घ्या आणि हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशा ट्रिकने पुढील लाईव्ह क्लासमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.